नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आता त्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी यासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बांधवांनी घेतला महत्त्वाचा निर्णय. काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सुना चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. <coughs> जसं की तुम्ही स्क्रीन बघू शकता, केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी त्वरित मागे घ्यावी. केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी त्वरित मागे घ्यावी. शेतकऱ्यांचे पीक कर्ज सरसकट माफ करावे. पीक विमा कंपन्यांना संपूर्ण पीक नुकसान भरपाई देण्याचे बंधनकारक करावे आदी मागण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्याचे निवेदन देण्यात आले आहे. शासनाने निर्यात बंदीचा निर्णय मागे घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा, शेतकऱ्यांचे पीक कर्ज सरसकट माफ करावे, पीक विमा कंपन्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश द्यावेत, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार हे शासनाचे घोषणा हवेतच विसरली आहे आणि विरली आहे. मालेगाव तालुका दुष्काळग्रस्त असल्याने तशा उपाययोजना तातडीने करण्यात याव्या आणि कराव्यात. आदिवासी बांधवांसाठी खावटी कर्ज देण्यात यावे, महागाई नियंत्रणात आणावी, वीज दुरुस्ती विधेयक व स्मार्ट मीटर प्रकल्प रद्द करावा, शेतकऱ्यांचे थ्री फेज वीज पंपाचे बिल माफ करावे, मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेड कंपन्या ने आकारलेले अतिरिक्त दर कमी करावे या मागण्या करण्यात आलेल्या आहे. यावेळी या ठिकाणी राजेंद्र ठाकरे आदिवासी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष मंगला तलवारे तालुका अध्यक्ष आदी पदाधिकारी उपस्थित होते. आता तुमचं या संदर्भात काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशी माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.